अक्कलकोट येथील पांडवकालीन हेमाडपंथी स्वयंभू श्री जागृत 12 ज्योतिर्लिंग देवस्थान येथे महाशिवरात्रीच्या निमित्ताने भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादाप्रमाणे यंदाही हा सोहळा भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात पार पडणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
आपला 12 ज्योतिर्लिंग मंदिर आहे अक्कलकोट सुभाष गल्ली येथे, त्याच्या सुशोभीकरणाकरता यांचा प्रस्ताव आहे. म्हणजे मी धर्मकार्य म्हणून त्याला सुशोभीकरण म्हणून त्याला प्रोत्साहन, धर्माच्या कार्याला प्रोत्साहन म्हणून तिथं सहभागी झाले.
आज या महाशिवरात्रीचा उत्सव आपल्या इथे पार पडत आहे आणि कालीपुत्र कालीचरणजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 27 तारखेला हा सोहळा आपण घेत आहोत. तर त्यांचा प्रसिद्ध शिवतांडव स्तोत्र हे पठण होईल तिथे आणि त्यांच्या शुभ हस्ते महाआरती होईल. आणि त्याचबरोबर श्री त्र्यंबकेश्वर पीठाचे नाशिक येथील श्री मयुरेश्वर महेंद्र महाराज दीक्षित यांची उपस्थिती या ठिकाणी प्रामुख्याने असेल, तर त्यांचे या ठिकाणी मार्गदर्शन लाभेल. तरी सर्व शिवभक्तांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून या सोहळ्याचा लाभ घ्यावा.
या पत्रकार परिषदेला सौ वनिता दोडमणी, श्री मंदार शिवयोगी उपस्थित होते.